yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. कारखानदार देईनात FRP, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी पुन्हा शेतकऱ्यांची माती करण्याचं काम सुरू केलंय. बहुतांश कारखाने हे राजकारण्यांशी संबंधित असल्यामुळे कायदा केला तरीही कोणीही FRP नुसार शेतकऱ्यांचं ऊस बिल अदा करत नाही. जिल्हाधिकाऱ्यांना सांगा किंवा आंदोलनं करा, यांना काही फरक पडत नाही. जिल्ह्यातील 22 कारखाने सुमारे 411 कोटी रुपयांची ऊस बिलं थकीत ठेवून गोरगरीब शेतकऱ्यांना वेठीस धरलंय. यामध्ये सिद्धेश्वर पासून ते बबनराव शिंदे यांच्या कारखान्यांपर्यंत सर्वच कारखान्यांचा समावेश आहे. बबनराव शिंदे कारखान्याकडे 40 कोटींची FRP थकीत आहे. जय हिंदकडे 23 कोटी, आवताडे शुगर्सकडे 25 कोटी, सिद्धेश्वर कारखान्याकडे 10.5 कोटी, संत दामाजी 20 कोटी, आमदार अभिजित पाटील यांच्या विठ्ठल कारखान्याकडे 34 कोटी, लोकनेतेकडे 29 कोटी, सिद्धनाथ कारखान्याकडे 26 कोटी, लोकमंगलच्या बीबीदारफळ कारखान्याकडे 14 कोटी, तर भंडार कवठेच्या लोकमंगल कारखान्याकडे 20 कोटी, युटोपियन शुगर्सकडे 38 कोटी अशा FRPच्या रकमा थकल्या आहेत. संत कुर्मदास, सहकार शिरोमणी, सासवड माळी, विठ्ठल कॉर्पोरेशन, इंद्रेश्वर, जकराया शुगर्स, भैरवनाथ शुगर यांनी देखील FRPच्या रकमा थकवल्या आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. Solapur आतील फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या DB पथकानं गांजा विक्री करणाऱ्या परराज्यातील 2 आणि Solapur आतील 1 अशा 3 आरोपींना केली अटक. 5 किलो गांजा आणि 3 मोबाईल असा मुद्देमाल जप्त. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची माहिती. Solapur आतील पनाश अपार्टमेंटमधील अमित थेपडे यांनी 12,60,000 रुपये घेऊन या पनाश अपार्टमेंटमधील फ्लॅट क्रमांक 1103 हा फ्लॅट परस्पर विकल्याप्रकरणी जिब्रान शिलेदार यांच्या फिर्यादीवरून अमित थेपडे विरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यात दाखल झाला फसवणुकीचा गुन्हा. Solapur च्या सिद्धेश्वर यात्रेत आज रात्री होम मैदानावर होणार होमविधीचा सोहळा आणि भाकणूक. Solapur चे माजी महापौर आणि राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांचं प्रयागराजमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं झालं निधन. रात्री उशिरा पार्थिव ध्येय Solapur आत येणार. उद्या सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार. कैलासवासी सिद्धा पाटील स्मृती समितीच्या वतीनं रविवारी समाजसेवक रवींद्र मोकाशी आणि डॉक्टर विकास किरपेकर यांचा केला जाणार गौरव.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांना जाहीर झाला अहिल्यानगरच्या वंजारवाडी येथील संत भगवान बाबा प्रतिष्ठानचा समाजभूषण पुरस्कार. 20 जानेवारी रोजी मंत्री भागवत कराड यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे म्हणाले, पालकमंत्र्यांचा तिढा सुटला, येत्या 8 दिवसात पालकमंत्र्यांची नावं जाहीर होणार. Solapur जिल्हा दूध उत्पादक संघावर सुमारे 50 कोटींचं कर्ज असल्यामुळे नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड दूध संघ स्वतःकडे घेणार नाही. दूध संघाचं संकलन अवघ्या 25 हजारांवर आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, 20 ते 24 जानेवारी दरम्यान दावोसामध्ये होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेत सुमारे 7 लाख कोटींचे करार होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाचं रखडलेलं भूसंपादन काम पुन्हा सुरू होणार. 805 किलोमीटर लांबीचा 86,000 कोटी रुपये खर्चाचा हा महामार्ग MSRDC बांधणार. Solapur सह 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457, माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
सोयाबीन खरेदी करण्यास 6 जानेवारीपर्यंत असलेली मुदत आता केंद्र सरकारनं 31 जानेवारीपर्यंत वाढवली. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, तर राज्यात डिजिटल माध्यम धोरण लवकरच तयार करणार.
अखेर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मोक्का. न्यायालयाकडून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. बुधवारी पुन्हा न्यायालयात हजर करणार. राज्यातील सर्व एसटी कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात 25 खाटांचं रुग्णालय उभारणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. कायद्याच्या कचाट्यात जे कोणी सापडतील त्यांना सोडलं जाणार नाही. वाल्मिक कराड समर्थक आक्रमक झाल्यानंतर आमदार सुरेश धस यांची प्रतिक्रिया.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
देशात आतापर्यंत तडीपार गृहमंत्री झाला नाही, शरद पवारांचा अमित शहांना टोला. म्हणाले, अमित शहा यांचे माझ्यावरील आरोप अत्यंत हास्यास्पद. महाविकास आघाडीत कोणतीही कटुता नाही, कटुता सत्ताधारी महायुतीत, शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर संजय राऊत यांचा दावा. महाकुंभात पहिल्या दिवशी 4500 लोक हरवले. लॉस्ट अँड फाउंड सेंटरचे कर्मचारी आणि नातेवाईकांकडून शोध सुरू. देशात कोरोना सदृश HMPV विषाणूचे 18 रुग्ण. पुद्दुचेरीमध्ये आणखी एक मूल पॉझिटिव्ह. गुजरातमध्ये सर्वाधिक 4 रुग्ण. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.